सेवा. इथे जमलेल्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांना, मोठ्यांना सेवामान, लहानांना जय सेवा. मला गोंडीमध्ये भाषण जमत नाही, बोलू शकतो. आज आपण बंजारा व धनगर समाज हे आमच्या आरक्षणामध्ये घुसू इच्छित आहात, त्यांच्या विरोधामध्ये आमचा आक्रोश मोर्चा आहे. या आक्रोश मोर्चाला उपस्थित सर्व आमच्या आदिवासी बांधव यांना माझा खूप कोटी कोटी धन्यवाद. आजपर्यंत एवढे मोर्चे निघालेत, पण या मोर्चा हा आजचा मोर्चा खूप खास आहे, कारण एवढा आजना आक्रोश पहिल्यांदाच दिसत आहे. आमचा आदिवासी समाज ना कोणाच्या आरक्षणमध्ये कधी घुसला, ना कोणाच्या आरक्षणमध्ये चोरी केली, पण हे गैर आदिवासी आमच्या आरक्षणाची चोरी करून आमच्याच नोकऱ्या खाऊन बसल्या. अरे हे विसरले, आम्ही त्या समाजातून येतो ज्या समाजाच्या राणीने मुघलांना पाणी पाजलं, बरोबर? आम्ही त्या समाजातून येतो ज्या समाजाच्या बिरसा मुंडांनी अंग्रेजांना पाणी पाजलं. मग आम्ही यांच्या समोर झुकू का? सांगा, तुम्ही सांगा, आम्ही यांच्या समोर झुकू का? नाही. अरे यांचे दोन दोन मुख्यमंत्री होऊन गेले आहेत. एकोणीसशे त्रेसष्ट पासून अकरा वर्ष वसंतदादा नाईक मुख्यमंत्री राहिले. मुख्यमंत्री होते ना त्यांचे, मग त्यांना ते ते बंजारा समाजांना एसटी मध्ये आरक्षण देऊ शकत नव्हते का? पण त्यांनाही माहित आहे की बंजारा हा आदिवासी नाही. आदिवासी आदिवासी समाज हा त्यांची चालीरीती, त्यांच्या रीतीभाती सगळ्या वेगळ्या आहेत. धनगर समाजही म्हणतो आज की त्यांना आमच्यामध्ये आरक्षण पाहिजे आहे. बंजारा समाजाला तीन टक्के आरक्षण आहे, आताच बोलले. धनगर समाजांनाही आरक्षण आहे. अबकड असं पकडलं तर अकरा पर्सेंट त्यांना आरक्षण आहे. अकरा पर्सेंट आरक्षण असून देखील हे आमच्या सात टक्के आरक्षणमध्ये घुसू पाहत आहे, आमच्या पोरांचा नोकऱ्या हिसकावू पाहत आहे. तर ही गोष्ट तुम्ही सहन करणार का? करणार का? आवाज नाही येत जोरात. हा आक्रोश मोर्चा दिल्ली ते गल्ली गाजला पाहिजे. आता सांगा, करणार का? नाही. हा आक्रोश मोर्चा त्यांच्यासाठी चेतावणी आहे. जर तुम्ही आमच्या आरक्षणामध्ये आमच्या अधिकारामध्ये जर घुसखोरी करू इच्छित असाल तर ही चेतावणी आहे त्यांच्यासाठी. हा आक्रोश मोर्चा फक्त गोंदियात निघाला, आता पुढचा आक्रोश मोर्चा आम्ही मुंबईला काढू, मंत्रालयामध्ये काढू, ही त्यांच्यासाठी चेतावणी आहे. या या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून मी सगळ्या बांधवांना बोलू इच्छित आहे की जशी तुम्ही इथे ह्या मोर्चामध्ये साथ दिली तशी तुम्ही पुढच्याही मोर्चामध्ये साथ द्याल, एवढंच तुम्हाला बोलू इच्छिते आणि माझ्या वाणीला इथेच विराम देते. धन्यवाद. जय सेवा, जय युवा.
धन्यवाद मॅडम.